नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन जिल्हा शल्यचिकित्सालय कार्यालय, सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा रुग्णालय नांदेड. फोन नंबर शून्य दोन चार सहा दोन दोन तीन चार सात पाच शून्य. जावा क्रमांक चार दोन दोन ऑब्लिक तीन दोन. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. कार्यालयीन आदेश. विषय: दिव्यांग मुलीला पासिंग सर्टिफिकेट न देता जाणीवपूर्वक मानसिक त्रास देणाऱ्या शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूट मुखेड येथील संस्थेचे संचालक प्राचार्य यांची चौकशी करण्याबाबत. संदर्भ: उपसरचिटणीस दंडाधिकारी शाखा, जिल्हा दंडाधिकारी कार्यालय नांदेड यांचे पत्र क्रमांक दोन हजार पंचवीस आर बी एक डेस्क टू डे चार उप उपघोषण कार्वी ई दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास आदेशित करण्यात येते की सं संदर्भान्वये मुखे मुहखेड येथील शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूट येथील आर जी एन एम ला प्रवेश घेतल्या घेतलेल्या कोमल गेंदाजी ननुरे या दिव्यांग मुलीला अद्यापही पासिंग सर्टिफिकेट दिले नसल्याचे, तसेच वेगवेगळ्या कारणाने पैशाची मागणी करणे, सर्टिफिकेट यांच्या संस्थेत देऊन सुद्धा आले नसल्याचे सांगणे अशी तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित योग्य ती चौकशी करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. सदर मानसिक त्रासामुळे दिव्यांग विद्यार्थिनी कोमल ननुरे हिला न्याय मिळण्याकरता श्री नितीन तलवारे, मराठवाडा अध्यक्ष, मातंग अस्मिता संघर्ष सेना कार्यालय, अण्णाभाऊ साठे चौक, बहराळी रोड, मुखेड हे दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. याकरिता सं संबंधितास उपोषण करण्याच्या विचारापासून परि मनपरिवर्तन करण्यात यावे. या अनुषंगाने सदर प्रकरणाची चौकशी करण्याकरता खालील प्रकारे चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. अनुक्रमांक एक, चौकशी समिती सदस्य आणि पदनाम. एक, डॉक्टर एस एम पेरके, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सालय, जिल्हा रुग्ण नांदेड. डॉक्टर राजाभाऊ बुट्टे, निवासी वैद्यकीय अधिकारी, बाह्य संपर्क, जिल्हा रुग्णालय नांदेड. डॉक्टर टकसाळे संतोष, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा उपजिल्हा मुखेड. श्रीमती सुनीता बोधीकर, प्राचार्य, परिचर्या प्रशिक्षण केंद्र नांदेड. श्री नागनाथ मल्लेवाड, मामिलवाड, सहाय्यक अधीक्षक, जिल्हा रुग्णालय नांदेड. Shri Gajanan Tekale, accountant cum D E O, जिल्हा रुग्णालय नांदेड. करिता वरीलप्रमाणे सर्वांना संबंधित प्रकरणाची योग्य ती चौकशी करून सदर अहवाल पंधरा दिवसांच्या आत या कार्यालयाच्या कार्यालयात सादर करण्यात यावा. जिल्हा चिकित्सालय, जिल्हा रुग्णालय नांदेड. प्रति वरीलप्रमाणे सर्व प्रत श्री नितीन तलवारे, मराठवाडा अध्यक्ष, मातंग अस्मिता संघर्ष सेना कार्यालय, अण्णाभाऊ साठे चौक, बराळे रोड, मोहखेड यांना देऊन कळवण्यात येते की संबंधित प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. याकरता आपण आपले आमरण उपोषण माघारी घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. प्रत पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वजीराबाद, नांदेड. प्रत माहितीस्तव सविनय सादर. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड, उपचिटणीस दंडाधिकारी शाखा, जिल्हा दंडाधिकारी कार्यालय नांदेड. धन्यवाद.